द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. ए येडपट बुजगावू नको. आणि हाच मराठा या राज्याला शांतीचा संदेश देण्यासाठी लाखोच्या संख्येने एकत्र येऊन शांतता रॅली केली. हे कधीच कोणाची जाळपोळ नाही करू शकत, हे कधीच कोणाच्या घरावर नाही जाऊ शकत. यांचे येणीच फोडिले रे. हे लनगुत आमच्या गोरगरिबात नाव घेतले, यांनातले कंडे यांचं यांचं सुरू केलं येईनी. ते येवल्याचं येडपट येड येडपट सगळ्या दुनियाचं बाव चाळलेलं तिकडून आलं आणि त्याच्यात पाहुण्याचं त्यानेच हॉटेल जाळीले आणि नाव आमच्या पोराचं घेत बधीर सगळ्या दुनियाचं. आणि त्याच ऐकत आहे ही सरकार, हे त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन येत आहे सध्या, बाजाराची पिशी आणि त्याच्यात कागद आहेत. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग, कशाला मराठ्याचा वाटा जातो? आताची पिशा घेतल्यात, काही दिवसाने तुटलेल्या चपला, केळाचे सालपटे तो ह्याजवळच देणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी. तुला आताच खाल्लेला पचाना तर नंतर कसं व्हायचं हो तू? तुला आत्ताच पचा नाही. अरे त्यांना समर्थ, मी तुम्ही टेन्शन ना घेऊ, त्याला आत्ता उलटा पालथा करतो मी, त्याचं काय काळजी ना करू. आता कशा आवाजात बोलू तू बारीक असा जस काय कळलं कधी त्याला. जरांगे साहेब म्हणतोय आता, पहिले नीट राहायला असतात नुसतं जमलं काय. आळी वळवळ करते शेपटाची, दिसतंय बी कसलं काय नो, रंगनात रंगनात रंग बदलणारा रंग आहे. गप मारायचं. मला गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही बोलू नका, मी त्याला समज दिली. मी गप बसलो. म्हणलं जाऊ त्या टंकार झालेलं आहे म्हाताऱ्याला काय बोलायचं. मी चार दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काय बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. ए येडपट बुजगाव नको डल्ल, मग शाळा काढीत आहे. त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी? अरे महाराष्ट्राला कमी काय घेण्या देण्याचं हे डबडं. तू थांब, एकदा आरक्षण मिळू दे, मग तुला कचकाच दाखवतो यार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.